आज आपण बघणार आहोत दोरी कशी करायची. कस्टमरची डिमांड असते कपड्याची दोरी करा आणि ते देखील पातळ. चला बघूया. दोरी करण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, तिरक्या पट्ट्या घ्यायच्या. सरळ पट्टीने देखील दोरी करता येते, परंतु दोरी नाजूक होत नाही किंवा पातळ होत नाही. त्यासाठी काय करायचं, आपण तिरका कपडा कट करून घ्यायचा. आपल्याला जेवढ्या लांबीच्या तुम्हाला दोरी पाहिजे तेवढ्या लांबीच्या तिरक्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. आता मी दोन सोबत करायला त्याच्यासाठी मी दोन तिरक्या पट्ट्या घेतल्या आहेत. तिरक्या पट्ट्या रुंदीला आपण 1.25 इंचाच्या घेतल्या आहेत. नंतर काय करायचं, पट्टीला काय करायचं, दुमडायचं आणि तुम्हाला जेवढी बारीक दोरी पाहिजे तेवढी बारीक शिलाई मारायची. म्हणजे जितकी बारीक शिलाई माराल तितकी बारीक दोरी तयार होते. बघा, मी सेम मापाच्या सेम अंतर ठेवायचं आणि सेम हळूहळू शिलाई मारून घ्यायची. दोरी जी शिलाई वाकडी तिकडे गेली नाही तर दोरी कुठे जाड कुठे पातळ अशी होते, त्याच्यामुळं सारखं माप ठेवायचं. बघा मी कसं मारायला तसं मारून घेऊ शकता तुम्ही देखील. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा माझी आता मारी झाली. आता माझ्याकडे दोरी पलटी करण्यासाठी आहे लूप टर्नरचा मी वापर करते. शिलाई मारलेली देखील मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे जे एक्स्ट्राचं कपडा दिसायला आहे ना ते कट करायचं, म्हणजे थोडा ठेवायचा उगं 2 सूत असा कपडा ठेवायचा आणि राहिलेला कपडा कट करायचा. बघा loop Turner घ्यायचं आणि त्यात ही ह्या आपण जी शिलाई मारली ना, जी शिलाई मारली होती ना त्यात आपण लूप टर्नर घालायचं आणि लूप टर्नरला एक शेवटी असं एक लॉक करण्यासाठी एक हुक असते. त्यात काय करायचं, आपल्याला ते खाली घ्यायचं, थोडं त्या लूप टर्नरमधलं ते असं टोक कपड्यात अडकवायचं आणि ते लॉक करायचं. लॉक केल्यानंतर काय करायचं, हळूहळू अलगद असं काय करायचं, कपडा ती वरचा ओढायचा, हळूहळू ओढायचा आणि ती म्हणजे ती आतमधून आपण तयार होऊन येते. तिरकी पट्टी असल्यानं दोरी पलटवायला एवढी काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु हळूहळू ओढायचं, कारण ती लॉक जर निघाल्यानंतर दोरी बरोबर होत नाही, ती आतमधूनच सोडावं लागते आणि नवीन दोरी करावी लागते. त्याच्यामुळं लूप टर्नरमधून काढताना काय करायचं, थोडं हळूहळू खेचायचं. बघा माझ्या किती मस्त पातळ नाजूक अशा दोरी झाल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. Thanks for watching.